ओके, आणि फक्त एकशे चोवीस किलोमीटर चाललेला आपण ऑफर कोट करतोय चार लाख ऐंशी हजार प्राइस.
ओ
ऑफर प्राइस देतोय पाच लाख पस्तीस हजार, तीन लाख दहा हजार फक्त.
ओके
तर म्हणजे आपण ज्यावेळेस कार परचेस करतो तर तीनशे शहात्तर चेक पॉईंट्स असतात आपले, ते चेक केल्यानंतरच आपण गाडी परचेस करतो.
बरं.
त्यामुळे
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha. It's all about वाहन. मित्रांनो, तुम्ही मारुतीची फॅमिली कार शोधता आहे आणि ती पण सेकंड हँडमध्ये. अहो, मग आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघायलाच पाहिजे, कारण आज आलो आहोत आपण Nashikच्या Villoli येथे ट्रू व्हॅल्यूला. तर मित्रांनो, ट्रू व्हॅल्यूच्या या मारुतीच्या शोरूमला तुम्हाला मिळणार आहे मारुतीच्या सर्टिफाईड गाड्या, ते पण मारुतीच्या विश्वासासोबत. हा, महत्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर आज नवीन आला आहात का, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आज भेटूया ट्रू व्हॅल्यूच्या प्रेमराज सरांना. ते आपल्याला प्रत्येक गाडीचे डिटेल्स पुरवणार आहेत. सर, प्रेमराज सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या युट्यूब चॅनलवर.
हॅलो मॅम.
सर, आज तुम्ही आम्हाला काय सांगाल, ट्रू व्हॅल्यू मध्ये तुम्ही आम्हाला कुठला स्टॉक दाखवणार आहात?
मॅम, सर्वप्रथम तर ट्रू व्हॅल्यूमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
आपण आपल्याकडं more than hundred cars available आहे.
Yes.
Okay, आणि सर्वात पहिले तर म्हणजे आपण ज्यावेळेस कार परचेस करतो तर तीनशे शहात्तर चेक पॉईंट्स असतात आपले, ते चेक केल्यानंतरच आपण गाडी परचेस करतो.
बरं.
त्यामुळे आपल्या ज्या पण Cars आहेत त्या non accidental, non meter tampered आणि सर्टिफाईड Cars असतात.
ओके. okay.
सर्वात पहिले तर आता आपण ही जी कार बघत आहोत ती आहे दोन हजार एकोणावीसची Alto eight hundred, सिंगल ओनर आहे, खूप कमी चाललेली, फक्त सेहेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर प्राइस आहे दोन लाख नव्वद हजार.
बरं. हम्म.
ओके,
ओके, म्हणजे ही दोन हजार एकोणीस ची गाडी आहे, अल्टो आहे, ब्युटिफुल ग्रे कलर मध्ये आहे आणि तिची ऑफर प्राइस काय म्हणाल सर?
दोन लाख नव्वद हजार फक्त.
दोन लाख नव्वद हजार प्राइस आहे या अल्टोची. किती भारी ऑफर आहे. मी तर या अल्टोच्या प्रेमातच पडलेले आहे. या पुढच्या अल्टो बद्दल काय सांगाल तुम्ही?
मॅम, ही अल्टो के टेन आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे.
बरं.
गाडी फक्त साठ हजार किलोमीटर चाललेली आणि सिंगल ओनर आहे.
अच्छा.
गाडीची ऑफर प्राइस आपण सांगतो तीन लाख दहा हजार फक्त.
ओके, दोन हजार वीस ची गाडी आहे, तीन लाख दहा हजार ही ऑफर आहे मित्रांनो, वर्थ आहे.
त्यानंतर Nashik
चला वळूया पुढच्या गाडीकडे.
मॅम, दोन हजार एकोणावीसची फर्स्ट ओनर एस्प्रेसो आहे, सेहेचाळीस हजार किलोमीटर चाललेली, ऑटोमॅटिकमध्ये, Nashik नंबर.
ओके. ओके.
आपण ऑफर प्राइस कोट करतोय चार लाख सत्तर हजार फक्त.
ओके, ही दोन हजार बावीस ची गाडी आहे.
वीसची सिंगल ओनर,
ओके, दोन हजार वीस ची गाडी आहे आणि ऑफर प्राइस काय म्हणालात तुम्ही?
चार लाख सत्तर हजार.
चार लाख सत्तर हजार ब्युटिफुल व्हाईट एस्प्रेसो साठी वर्थ आहे. चला वळूया पुढच्या गाडीकडे.
आपण ही बघत आहोत दोन हजार अठराची Dzire automatic, M H बारा, पुणे पासिंग.
okay. अच्छा.
गाडीला गाडी सिंगल ओनर आहे आणि गाडीला प्राइसिंग कोट करतोय आपण पाच लाख तीस हजार फक्त.
ओके, पाच लाख तीस हजार मध्ये ही सुंदर डिझायर फॅमिली कार आहे मित्रांनो, वर्थ प्राइस आहे. वळूया पुढच्या गाडीकडे.
या ना वॅगनार न्यू लुकमध्ये आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, Nashik नंबर, त्रेसष्ट हजार किलोमीटर चाललेली, कॉस्टिंग आहे पाच लाख तीस हजार.
ओके, दोन हजार वीस ची गाडी आहे आणि ऑफर प्राइस आहे पाच लाख तीस हजार. वॅगनार म्हणजे सगळ्यांची लाडकी फॅमिली कार आहे, त्यामुळे याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही मित्रांनो.
मॅम, दोन हजार एकवीसची इको आहे, five seater C N G, Nashik number, single owner, गाडी चालली फक्त सहासष्ट हजार किलोमीटर.
Okay.
आपण ऑफर प्राइस देतोय पाच लाख पस्तीस हजार.
ओके.
आणि वेटिंग कार आहे की जी की आपण नवीन जर बुकिंग करतोय तर आपल्याला तीन ते चार महिन्याची वेटिंग करावी लागेल.
येस, म्हणजे तीन ते चार महिन्याचं वेटिंग या गाडीला आहे. कितीची गाडी आहे सर ही?
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे मॅडम,
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे आणि ऑफर प्राइस पाच लाख पस्तीस हजार.
पाच लाख पस्तीस हजार.
वेटिंग ज्या गाडीला आहे तिची एक भारी ऑफर तुमच्यापर्यंत आली आहे प्रेक्षक हो, तर तुम्ही नक्की याचा विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे.
त्यानंतर येत आहोत आपण मोस्ट वेटिंग कार अर्टिगा, जी की फक्त दहा दिवस झालेले कस्टमरने एक्सचेंज करून.
ओके
ओके, आणि फक्त एकशे चोवीस किलोमीटर चाललेली आहे. नवीन घ्यायला गेलात तर ह्या गाडीला जवळजवळ तुम्हाला एक वर्ष वेटिंग करावं लागेल.
ओके
ती आपल्याकडे पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे फक्त अकरा लाख पंचवीस हजारामध्ये.
ओके, अकरा लाख पंचवीस हजार हिची ऑफर प्राइस आहे मित्रांनो. सगळ्यात जास्त वेटिंग या गाडीला आहे. ही फॅमिली कार आहे आणि फक्त एकशे चोवीस किलोमीटर चाललेली आहे. किती भारी तुम्हाला ऑप्शन मिळालाय मित्रांनो, नक्की हिचा विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, भारतातील सगळ्यात जास्त डिमांडिंग कार म्हणजे वॅगनार. सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, V X I model, top end variant आहे, सिंगल ओनर आहे, गाडी चालली छप्पन हजार किलोमीटर फक्त.
बरं, ओके
गाडीची ऑफर प्राइस आहे आपल्याकडे पाच लाख वीस हजार फक्त.
ओके, दोन हजार वीस ची गाडी आहे आणि पाच लाख वीस हजार ऑफर आहे. भारी गाडी आहे, तुम्ही नक्की याचा विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे.
त्यानंतर आपण बघत आहोत अजून एक दुसरी वॅगनर आहेत, Nashik नंबरमध्येच दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, सहासष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे, फर्स्ट ओनर आहे आणि गाडीची कॉस्टिंग आहे चार लाख नव्वद हजार फक्त.
ओके, चार लाख नव्वद हजारात ही ब्लू, ब्युटिफुल ब्लू तुम्हाला मिळते मित्रांनो. वॅगनार तर मी तर वॅगनारची फॅनच आहे, तुम्ही पण याचा विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे.
त्यानंतर waiting car WagonR C N G, Nashik number आहे, सिंगल ओनर आहे, छप्पन्न हजार किलोमीटर चाललेली, गाडीची ऑफर प्राइस आहे पाच लाख पन्नास हजार.
ओके सर, हिची पाच लाख पन्नास हजार ऑफर आहे आणि कधीची गाडी ही?
मॅम, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, कंपनी fitted C N G,
दोन हजार okay, दोन हजार वीसचा मॉडेल आहे, कंपनी फिटेड सीएनजी तुम्हाला मिळतं आहे आणि ऑफर प्राइस आहे याची
पाच लाख पन्नास हजार फक्त.
पाच लाख पन्नास हजार. मित्रांनो, वर्थ आहे आणि ब्युटिफुल व्हाईट इन वॅगनार. चला तर वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, फोर व्हीलर शिकताय आणि त्यासाठी छोटी गाडी बघताय तर ही गाडी बेस्ट ऑप्शन आहे. सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
मॅम, अल्टो एल एक्स आहे, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, Nashik नंबर आहे, सिंगल ओनर, आपण कॉस्टिंग करतोय दोन लाख तीस हजार फक्त.
ओके ओके, दोन हजार चौदाची गाडी आहे, दोन लाख तीस हजारामध्ये वर्थ प्राइस आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
त्यानंतर मॅम, आपण बघत आहोत एस्प्रेसो मॉडेल आहे, दोन हजार वीसचं model, single owner, Nashik number, ऑटोमॅटिकमध्ये.
Okay
आपण कोट करतोय चार लाख सत्तर हजारमध्ये.
ओके दोन हजार वीसचा मॉडेल आहे आणि चार लाख सत्तर हजार याची प्राइस आहे. ब्युटिफुल व्हाईट मध्ये एस्प्रेसो. चला बघूया पुढची गाडी.
त्यानंतर आपण बघत आहोत Alto L X I, Alto eight hundred L X I, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, Nashik नंबर, सहासष्ट हजार किलोमीटर चाललेली. आपण ऑफर प्राईस कोट करतोय तीन लाख दहा हजार.
ओके, तीन लाख दहा हजार याची प्राइस आहे. आणि सर, कधीची ही गाडी?
दोन हजार एकोणावीसचं मॅम, फर्स्ट ओनर.
ओके, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. तीन लाखच्या वर ह्याची प्राइस आहे आणि फर्स्ट ओनर आहे, त्यामुळे हिचा विचार करायला नक्कीच हरकत नाहीये. वळूया पुढच्या गाडीकडे.
सर्वात पहिले तर अ, हा आहे चॉईस नंबर. ओके, आपण आता जरी अ, जर नवीन कार घेतोय किंवा चॉईस नंबरसाठी आपण एक्स्ट्रा दहा ते पंधरा हजार रुपये पे पेड करतो. ओके, दोन हजार तेरा दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आपल्याकडे, Swift, company fitted C N G आहे, सिंगल ओनर, गाडी चाललेली आहे सहासष्ट हजार किलोमीटर.
बरोबर आहे. ओके
ऑफर प्राईस आपण कोट करतोय तीन लाख नव्वद हजार.
ओके दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आणि ऑफर प्राइस आहे तीन लाख नव्वद हजार ब्युटिफुल स्विफ्टसाठी आणि ते पण विथ व्ही I P number.
नव्वद हजार.
चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, मारुतीमध्ये सगळ्यात जास्त लक्झरियस कार असणारी ही सियाज आहे. सर, सियाज बद्दल काय सांगाल?
Ma'am, Ciaz most luxurious car आहे. आपण दोन हजार चौदाची कार आहे, second owner, Nashik number, त्रेसष्ट हजार किलोमीटर चाललेली आणि चार लाख नव्वद हजार आपण प्राइस कोट करतोय.
okay ओके, दोन हजार चौदाची गाडी आहे, चार नव्वद प्राइस आहे लक्झरियस सियाज साठी. बघूया आता पुढची गाडी.
त्यानंतर आपण येत आहोत Alto L X I, Alto eight hundred L X I, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, Nashik नंबर. आपण प्राइस कोट करतोय दोन लाख नव्वद हजार.
ओके, दोन हजार सोळाची गाडी आहे, दोन लाख नव्वद हजार हिची प्राइस आहे.
दोन.
बघूया पुढची गाडी काय म्हणतीये.
ही देखील Alto eight hundred V X I model आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर. आपण प्राइस कोट करतोय तीन लाख पंचवीस हजार फक्त.
ओके, तीन लाख पंचवीस हजार मध्ये ब्युटिफुल सिल्वर अल्टो तुम्हाला मिळते मित्रांनो. बघूया आता पुढची गाडी कुठली आहे. सिल्वर कलरच्या एस्प्रेसो बद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, single owner, V X I model आहे.
okay
आपण याची ऑफर प्राइस कोट करतोय तीन लाख नव्वद हजार.
ओके, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, तीन लाख नव्वद हजार प्राइस आहे. बघूया पुढच्या गाडीची काय ऑफर आहे.
डिझायर आहे, दोन हजार अठराचं मॉडेल, Nashik नंबर आहे, फर्स्ट ओनर आहे.
ओके
आपण कोट करतोय चार लाख ऐंशी हजार ऑफर.
ओके, दोन हजार अठराचं मॉडेल आहे आणि चार लाख ऐंशी हजार याची प्राइस आहे मित्रांनो.
ऐंशी हजार.
ही सिल्वर कलर मधली डिझायर आहे. बघूया पुढची गाडी. कॉपर कलर मध्ये ही आहे अल्टो, ती पण M H zero two. Sir, काय ऑफर आहे हिची?
मॅम, दोन हजार तेराची अल्टो के टेन आहे. अल्टो के टेन लाईक एक हजार सी सीमध्ये अवेलेबल असते.
ओके
आपण हिला देतोय फक्त एक एक लाख सत्तर हजारामध्ये.
ओके, दोन हजार तेराची गाडी फक्त एक लाख सत्तर हजारात.
तेराचं मॉडेल.
बघूया पुढच्या गाडीची काय ऑफर आहे.
अल्टो एट हंड्रेड आहे, एल एक्स आय मॉडेल, दोन हजार अठराचं मॉडेल, नव्वद हजार किलोमीटर चाललेली, Nashik number number single owner.
ओके
आपण ऑफर कोट करतोय तीन लाख दहा हजार.
ओके, तीन लाख दहा हजार ही याची ऑफर प्राइस आहे मित्रांनो आणि सिल्वर कलर मध्ये ही छान गाडी आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
एम एच पंधरा, दोन हजार सतराचं मॉडेल, सिंगल ओनर आणि खूप कमी चालली, म्हणजे फक्त एकोणतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
ओके
आपण ऑफर प्राइस कोट करतोय दोन लाख नव्वद हजार.
ओके, दोन हजार सतराची गाडी आहे, दोन लाख नव्वद हजार ऑफर प्राइस आहे आणि खूप कमी चाललेली ही गाडी आहे आणि ब्युटिफुल रेड कलर मध्ये आहे मित्रांनो, नक्की असा विचार करा.
कमी चाललेली.
चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. ग्रे कलर मध्ये ही छानशी स्विफ्ट आहे, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे. सर काय सांगाल हिच्याबद्दल?
मॅम, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, सी एन जी कस कस्टमरने केलेलं आहे, but authorise C N G केलेलं आहे, विथ आर सीवर देखील आहे.
ओके, हा, अच्छा,
आपण ऑफर कोट करतोय तीन लाख दहा हजार.
ओके, दोन हजार तेराची गाडी आहे, तीन लाख दहा हजार ऑफर आहे या सिल्वर कलरच्या स्विफ्टसाठी. पुढच्या गाडीकडे वळूया.
मॅम, डिझायर आहे, व्ही एक्स आय मॉडेल, दोन हजार सतराचं वेरियंट आहे, first owner, under one lakh kilometre चाललेली आहे.
okay,
आपण ऑफर कोट करतोय पाच लाख तीस हजार.
दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि ऑफर आहे त्याची पाच लाख तीस हजार. एम एच सतरा ही गाडी आहे, ब्युटिफुल व्हाईट कलर मध्ये. वळूया पुढच्या गाडीकडे. ग्रे कलर मध्ये ही डिझायर आहे सर, हिच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मॅम, दोन हजार तेराची डिझायर आहे, सेकंड ओनर आहे, सी एन जी देखील कंपनी कस्टमरने सी एन जी केलं आहे, विथ ऑथोराईज, विथ आर सीवर देखील मेन्शन आहे.
ओके, हम्म. अच्छा, ओके, दोन हजार तेराची गाडी आहे, तीन तीस ऑफर आहे मित्रांनो.
ऑफर प्राइस आहे तीन लाख तीस हजार.
ग्रे कलर मध्ये ब्युटिफुल डिझायर आहे ही. चला वळूया पुढच्या गाडीकडे. सर ब्युटिफुल शायनिंग रेड मधली ही बलेनो दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार सोळाचं वेरियंट आहे, सिंगल ओनर, झेटा वेरियंट आहे, second top end variant.
okay Okay
गाडीला आपण ऑफर कोट करतोय चार लाख ऐंशी हजार प्राइस.
ओके, दोन हजार सोळाची गाडी आणि चार लाख ऐंशी हजारची याची ऑफर आहे मित्रांनो. ब्युटिफुल रेड मध्ये ही गाडी आहे, नक्की विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे. चॉकलेट कलर मध्ये ही वॅगनर आपल्या समोर आहे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, त्रेसष्ट हजार किलोमीटर चाललेली, V X I model plus Nashik number, single owner.
ओके okay हम्म.
आपण कोट करतोय तीन लाख नव्वद हजार प्राइस.
ओके, दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि तीन नव्वद याची प्राइस आहे. ब्युटिफुल चॉकलेट कलर मध्ये फॅमिली कार वॅगनर आपल्याला मिळते. वळूया पुढच्या गाडीकडे. सिल्वर कलर मध्ये ही ऑल्टो आहे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, L X Alto eight hundred L X आहे, आपण कोट करतोय दोन लाख चाळीस हजार.
ओके ओके दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सिल्वर कलरमध्ये आणि दोन लाख चाळीस हजार याची ऑफर प्राइस आहे. मित्रांनो, वळूया पुढच्या गाडीकडे. या व्हाईट कलरच्या ऑल्टो बद्दल काय सांगाल सर? हिला व्ही I P number पण दिसतोय.
Yes ma'am, Nashik number, first owner, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. तीन लाख चाळीस हजार ऑफर प्राईस आहे आपली.
ओके ओके दोन हजार एकोणीस आणि ऑफर प्राइस आहे तीन लाख चाळीस हजार. मित्रांनो, तुम्ही वॅगनारला ऑप्शन शोधताय, मग ही काय स्टिंगरे आहे की एम एच एक्केचाळीस नंबर असलेली ही गाडी आहे. सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
मॅम, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, सेकंड ओनर, एम एच एक्केचाळीस आहे. हिला आपण कोट कोट करतो दोन लाख चाळीस हजार फक्त.
ओके ओके दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आणि ऑफर प्राइस आहे याची दोन लाख चाळीस हजार.
चाळीस
तर मित्रांनो, ज्यांना वॅगनारला ऑप्शन हवा असेल त्यांना ही गाडी उत्तम ऑप्शन आहे. सीएनजी मध्ये ही ब्युटिफुल रेड वॅगनार मला दिसतीये, हिच्याबद्दल काय सांगाल?
हजार. मॅम, Nashik नंबर, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आणि तीन लाख वीस हजार आपण प्राइस कोट करतोय with C N G.
ओके Okay दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आणि तीन वीस प्राइस आहे मित्रांनो आणि ही वर्थ गाडी आहे. सर, गाड्या बघून बघून मी दमले, पण तुमच्या गाड्यांचा स्टॉक काही संपत नाहीये सर.
मॅम, अजून तो खूप साऱ्या Cars आपल्याकडे अवेलेबल आहेत.
सर बस, मी तर आता दमलेले आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर अजून ह्यूज स्टॉक बघायचा असेल गाड्यांचा तर नक्की ट्रू व्हॅल्यूच्या Nashikच्या विल्होळीला तुम्ही नक्की भेट द्या. सर, तुम्ही पत्ता सांगा तुमचा ह्या शोरूमचा.
अ, Seva automotive private limited, true value, Villoli, आठवा माईल.
ओके मित्रांनो, नक्की भेट द्या आणि खूप व्हरायटी तुम्हाला गाड्या इथे बघायला मिळतील आणि त्यावर छान छान ऑफर सुद्धा मिळतील. तर मित्रांनो, विल्होळीच्या ट्रू व्हॅल्यूच्या शोरूमचे जे मॅनेजर आहे शेख सर, त्यांना आपण आता भेटणार आहोत आणि त्यांनी आपल्या प्रेक्षकांसाठी नवीन काय ऑफर आणलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग भेटूया शेख सरांना. ट्रू व्हॅल्यूचे मॅनेजर शेख सर आपल्यासोबत आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या चॅनलवर.
Thank you ma'am.
Sir, आम्ही तुमच्या शोरूमच्या खूप साऱ्या गाड्या बघितल्या आणि अक्षरशः मी त्यांच्या प्रेमात पडली. इतक्या छान गाड्या विथ गुड ऑफर तुम्ही आम्हाला दिलेल्या आहेत.
Yes
तर सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी लोनसाठी काय काय तुम्ही प्रेफरन्स देणार आहात किंवा काय काय प्रोसिजर आहे त्याबद्दल सांगा ना.
yes या प्रथम मी अ, तुमच्या अ, सगळ्यांचे आभार मानू इच्छितो madam. Thank you very much. Yes, Seva True Value यांनी कायम बेस्ट ऑफ the best देण्याचाच प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमा अ, मार्फत कोणी कस्टमर आमच्याकडे येतात ते किंवा अ, गाड्या बघण्यासाठी, गाडी बघून इथून जेव्हा गाडी बुक करतात आहे, तर फॉर शुअर आम्ही त्यांना चांगले बेनिफिट देऊ.
हो.
फायनान्ससाठी आमच्याकडे भरपूर काही बँक्स आणि फायनान्स कंपनीसुद्धा अवेलेबल आहेत की जेणेकरून लाख रुपयापासून पण आपण फायनान्स त्यांना प्रोव्हिजन करून देऊ शकतो आपण त्यांना.
ओके ओके, बघितलं मित्रांनो, अगदी लाख रुपयाची जरी गाडी तुम्ही घेतली तरी तुम्हाला इथे लोन फॅसिलिटीज सर अवेलेबल करून देणार आहे. सर, आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी तुमच्या शोरूमकडे काही स्पेसिफिक स्पेशल असं डिस्काउंट तुम्ही देणार आहात का?
येस मॅडम, तुमच्या चॅनल थ्रू कोणीही आमच्या सेवा ट्रू व्हॅल्यूला व्हिजिट करून गाडी जर बुक करतायत किंवा फायनल करतायत तर फॉर शुअर मिनिमम तीन हजार रुपयाच्या ॲसेसरीज आम्ही त्यांना फ्री देऊ आम्ही.
Wow, great offer. बघितलं मित्रांनो, आपल्या चॅनलवरनं जर तुम्ही आला तर तुम्हाला तीन हजारापासून डिस्काउंट तर सर त्यांच्याकडून फॉर शुअर देणार आहे. त्यामुळे वेळ दवडू नका, आजच ट्रू व्हॅल्यूच्या विल्होळी शाखेच्या या शोरूमला भेट द्या आणि ही ऑफर ग्रॅब करा. उशीर झाला तर मग तो लॉस तुमचा असेल. Thank you so much sir, तुम्ही आम्हाला खूप छान गाड्यांची माहिती दिली आणि तुमचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you very much ma'am. Thank you ma'am, welcome.
तर मित्रांनो, Nashikच्या विल्होळीमधील ट्रू व्हॅल्यू या शोरूमला आपण भेट दिली आणि तिथे पाहिल्या असंख्य गाड्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हां, अजून तुम्हाला कुठल्या शहरातले व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ड्राईव्ह सेफली. जय हिंद, जय महाराष्ट्र.